नमस्कार. आपण सध्या आलो आहोत मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा पाण्याचे या गावापासून उत्तरेला असलेलं मच्छिंद्रनाथ महाराज संस्थान या ठिकाणी. मच्छिंद्रनाथ संस्थान हे सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं एक तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी आपण सध्या आलो आहेत. आपल्यासोबत आहेत महंत भोला भारती.
पंचदशनाम जुना काळ.
आणि आपलं नाव?
मोहननाथजी.
त्यानंतर आहेत मोहननाथजी. मोहननाथजी यांना या ठिकाणी 20 ते 25 वर्ष झालेले आहेत आणि जे आपले महंत भोला भारती आहेत, ते सुद्धा या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी वास्तव्यास आहेत. त्यांचं बाजूलासुद्धा त्यांचं एक आश्रमाचं काम सध्या चालू आहे. तर मोहननाथजी, हे जे ठिकाण आहे मच्छिंद्रनाथ संस्थान, हे जो मच्छिंद्रनाथ हा जो संप्रदाय आहे, या संप्रदायाबद्दल आपण काय सांगाल?
हा संप्रदाय असा आहे की लोककल्याणसाठी आहे. कोणाची बी मनोकामना इच्छा होता, 40 अध्याय पारायण केलं तर सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच काही बी कोणती गोष्ट असो, ते पूर्णच होते. ह्या धर्मबीज जानेवारी महिन्यामध्ये, दुसऱ्या महिन्यामध्ये मोठं 40 पोत्याचं अन्नदान होत असतं.
बरं, बरं. तर हे जे मच्छिंद्रनाथ संप्रदाय आहे हा खूप जुना आहे आणि या संप्रदायामध्ये जे साधू संत असतात, हे साधू संत गावोगावी जातात, भिक्षा मागतात आणि ज्यांनी जे काही दिलं त्यावरच ते गुजरण करतात. आपल्यासोबत महंत भोला भारती आहेत. भोलाजी, आपण हा जो नाथ संप्रदाय आहे, या नाथ संप्रदायामध्ये जे नाथभक्ती आहे ते कशा पद्धतीची असते?
पद्धतीचे का, ते असं गावोगावी मस्त पेटी गिटी घेऊन जाता, फिरता, ते गल्लोगल्ली फिरता, असं थोडं घरात घुसता नाही ते. हो, ज्यानं काही दिलं ते घेता, नाही तर काही गरज बी नाही ते. तसे तसे निघून जाता ते. हा, त्याला काय मागे हेच नाही ना.
बरोबर आहे. या संप्रदायातील जे काही लोक आहेत, साधू संत आहेत, हे कुणाच्याही घरी भिक्षा मागत नाही, कुणाला बळजबरी करत नाही.
करत नाही.
खरं तर हे जे नाथ संप्रदाय आहे, या नाथ संप्रदायाचा जो जे साधू संन्याशांचा जो वस्त्र आहे, हे वस्त्र भगवं वस्त्र आहे आणि भगवा कलर हा त्यागाचं प्रतीक आहे, बरोबर आहे?
त्यागाचं.
काय सांगाल या भगव्या वस्त्राबद्दल?
हा त्यागाचा आहे ते. त्याग भगवान, हे भगवानचा रूप आहे त्याच्यात. त्याच्या पद्धतशीर वापरला ना तर चांगला आहे. हा, नाही तर लोक त्याचा उपयोग बी घेत नाही.
बरोबर आहे.
हा, काही काय असे साधू संत जाता, दारू पिता, हे करता, मटण मच्छी खाता आणि ते भगवान म्हणजे बदनाम करता.
बरोबर आहे.
चांगला साधू मार खाते और खराब साधू पोट भरते.
बरोबर आहे.
हा, लबाडा मागे तर 10 लोक असतात.
खरंच हे जे हिरवा कलर असो, भगवा असतो, निळा असो किंवा मग पांढरा असो, हे सर्व कलर एक प्रतीक आहेत. भगवा कलर हा त्यागाचं प्रतीक आहे, निळा कलर हा शुभ्रतेचं प्रतीक आहे. आणि आपण काय सांगाल, सध्या हे जे कलर आहे, हे कलरसुद्धा लोकांनी वाटून घेतले जाती धर्मामध्ये.
वाटूनच सर्व एकच आहे. आता आमचा बाबा रामदेवचा आहे की नाही ध्वजा, सर्वच प्रकारचा कलर लागते. आता तुम्ही माझ्याजवळ येसाल ना ध्वजा, आता तुम्ही माझ्याजवळ येसाल ना ध्वजा आहे की नाही, हिरवा, निळा, पिवळा, सफेद, लाल, सर्व गुलाबी, सर्व एकच, म्हणजे 9, 10, 12 कलरचा एकच ध्वजा असते झेंडा. सर्व एकच, सर्वातलं मिळून एकच आहे. लाल सर्वात लालच आहे. हा.
नक्कीच. खरं तर तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा चिवराचा कलरसुद्धा हा भगवा आहे. म्हणजे भगवा कलर हा त्यागाचं प्रतीक आहे.
बघ, सर्व
कुठल्या जाती धर्माचं हे कलर नाही,
जाती विशेष नाही आहे ना,
नाही नाही, जाती विषयच नाही.
तर हे त्यागाचं प्रतीक आहे.
जाती विशेष नाही.
खरं तर हे जे मच्छिंद्रनाथ संस्थान आहे, हे जे मंदिर आहे, हे सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं आहे.
त्याग त्याग. हो.
निसर्गरम्य ठिकाणामध्ये कसं वाटतं या ठिकाणी आपल्याला वास्तव्य करून?
एकदम हे रम्य ठिकाण आहे.
बापरे, शान. शान आहे.
सातपुड्यामध्ये पायथ्याला आहे हे ठिकाण.
शान आहे, शान.
कसं वाटतं आपल्याला या ठिकाणी?
एकदम निवांत शांत.
एकदम निवांत, शुद्ध, म्हणजे कशाचीच काहीच गरज नाही. आडी आलं तर रोग राई सर्व मिटते.
सर्व नीट.
आडी असं आहे, हे भूमीच अशी आहे, हे जन्मापासून अशी आहे. आता तर एक सर्व काहीतरी झालं आणि पहिले तर काहीच नव्हतं, एवढंसं मंदिर होतं लहान.
काहीच नव्हतं. पहिले छोटं मंदिर होतं, आता मला मोठं.
हो, त्याच्या अंगारा विभूती घेतली, ते विभूतीत एवढी शक्ती आहे त्याची, दुरून दुरून लोक येतात.
हां.
हो, कोण काही करत नाही, आडी साधू संत काही करत नाही. तुमच्या हाताने विभूती घ्या, खान मोकळे व्हा.
हं, हं.
पूर्ण इच्छा करते तो.
या संस्थांमध्ये असा कुठला एखादा यात्रा वगैरे किंवा असं काही भरते का या ठिकाणी?
हां, धर्मबीजाला यात्रा भरते.
हा, धर्मबीजला धर्मबीज.
कशा पद्धतीची राहते ती यात्रा?
ते अन्नदान राहते.
बापा बापा, यात्रा अन्नदान राहते, 40-45 क्विंटलचं अन्नदान राहते.
बरं.
हो, बाहेरचे लोक आणता कुठून आहे, एवढी पब्लिक राहते तर पाहत नाही.
हं, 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 हं. म्हणजे या परिसरातल्या सर्व आजूबाजूचे सर्व लोक या
हो. बापा बापा, दूर
हां,
ठिकाणी येतात.
दूरचे येतात, लांबचे येतात,
दूर दूरचे लोक येतात. मुंबई ते नागपूर लोक येतात.
दिल्लीपासून लोक येतात आधी दुरून.
दिल्ली, नागपूर.
बरं, बरं.
आणि तो पुरा जागे जागे फैलवला आहे ना ते.
हं, हं, हं.
हे मच्छिंद्रनाथाचा एकदम.
आणि हे आणि ठिकाण असं आहे की इकडे आला, हे आलं जळगाव जिल्ह्यात, इकडे लागते बुलढाणा जिल्हा,
हं. हं.
बुलढाणा
इकडे लागते
हं, हं.
दोघीच्या मधात आहे.
बुऱ्हाणपूर जिल्हा.
हं, हं.
तिन्हीच्या मेळावर आहे.
दोघी तिघीच्या याच्यात मेळावर आहे ते.
म्हणजे बुलढाणा जिल्हा, त्यानंतर जळगाव खानदेश जिल्हा
तिन्हीच्या मेळावर आलं आहे.
विदर्भ, MP, Maharashtra
आणि Madhya Pradesh.
हां.
त्यामुळे या ठिकाणी येणारे जे भाविक आहेत, हे चारही दिशाकडून या ठिकाणी येतात.
हा.
आणि खरं तर हे संस्थान आहे, इथले स्थानिक बॉडी आहे, त्या बॉडीच्या अंतर्गत सर्व ठिकाणी कार्यक्रम केल्या जातात.
या ठिकाणी.
खरं तर या ठिकाणी सुरुवातीला काही नव्हतं, परंतु आज रोजी या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या सर्व व्यवस्था आहे, पाण्याची या ठिकाणी व्यवस्था आहे आणि येण्यासाठी रस्तासुद्धा या ठिकाणी चांगला आहे.
छान आहे, सर्वच आहे. यांची हाताची हिर अजून आहे.
हं, हं, हं.
हिर
हे विहीर पहिले झिरा होत्या.
झिरा होता.
झिरा झिरा करता करता ते विहीर बनली.
बनली, अजून बी आहे, जिवंत आहे.
आणि काही 20 फूट विहीर आहे, रात्र दिवस चालते पण पाणी आटत फुटत
फुटत नाही.
बरं बरं.
हो.
देवाची पाय ना, ते येरचा काढा ना.
या ठिकाणी एक विहीर सुद्धा आहे आणि ही विहीर एक थोडं झरण्या स्वरूपामध्ये होते, परंतु आज रोजी ही विहीर सध्या
एक दोन
झिरणा होता.
चांगल्या खूप पाणी आहे त्या विहिरीला. खरं तर प्रत्येकाने या मच्छिंद्रनाथ संस्थानला एकदा तरी भेट द्यावी आणि वर्षातून एकदा या ठिकाणी खूप मोठा असा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. सातपुड्याच्या पर्वताच्या पायथ्याशी असलेलं, निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मच्छिंद्रनाथ संस्थान खरंच विलोभनीय आणि या ठिकाणी खूपच म्हणजे खूपच सुंदर आहे. या ठिकाणी प्रत्येक